तर काय पाडला किती आपले रे एक दोन दोन दिवस जात शिवाय.
कमलीबाई, कमलीबाई, कुत्र्याचं पाय गेलं का पाय ग <laughs> वाटत.
नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप सारे नवीन सबस्क्रायबर्स जॉईन झालात, सो सगळ्यांना माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव आहे नियुक्ती आणि आमच्या गावाचं नाव आहे सागावे. मागचे बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आपण पेरणी केली, खूप सारी रोपं लावली, नवीन नवीन गार्डनचं काम केलं. त्यातलंच एक महत्त्वाचं शेतीचं काम ते म्हणजे आवनी चालू झालेली आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ आणि kokan इथे बऱ्यापैकी भाताची लागवड केली जाते. त्यात पण जो उत्तर कोकणाचा विचार केला तर खरीप खरीप हंगामात इथे बऱ्यापैकी शेतीची लागवड केली जाते. आता आपल्याकडे पण मोठी मम्मी असू दे किंवा गावातल्या प्रत्येकच घरात ऑलमोस्ट शेतीची लागवड केली जाते. आता लास्ट टाइम आपण बघितलं तर तेव्हा आपण इथे पेरणी केलेली साईडच्या शेतात आणि खूप सुंदर आपलं भात आलेला आहे. येस. आणि आज आपण सुरुवात करतोय आवनीला. आता आमच्या एरियामध्ये, आमच्या ह्या भागामध्ये ह्याला आवनी म्हणतात. तर आता आवनी म्हणजे काय? सो पहिल्यांदा आता आपण पेरतो. पेरल्यानंतर साधारणतः एक वीस ते बावीस दिवसात रोप मस्त होऊन जातं आणि त्यानंतर त्याला खणून त्याच्या मूठ बनवल्या जातात. आणि माझ्या साईडला तुम्ही बघू शकता, खणून झाल्यानंतर मूठ बांधल्यानंतर आता जी वेळ असते ती म्हणजे ती मूठ घेऊन आणि त्याच्यातून ते भात आपल्याला लावायचं आहे शेतात, जिथे की आपण चिखल केलेला आहे. सो जिथून पेरलं त्याच्या जिथे पेरलं तिथे उगवलं, त्याच्या मूठ बनवल्या आणि आता ते आपण वरच्या शेतात नेणार आणि तिकडे आपण ते आवणार. या सगळ्यालाच एकत्रितपणे आवणी असं आमच्याकडे म्हणतात. आणि आवनी हा खूप मोठा एक उत्सवच असतो. ज्या दिवशी आवणी सुरू होते त्याच्या आदल्या दिवशी पूजा केली जाते शेताची, गावदेवीला जाऊन पण नारळ फोडला जातो, अगरबत्ती लावली जाते.
एक प्रकारे
कारण शेतकऱ्यांसाठी हे सगळं काही आहे त्याचं. ह्याच्यामधून जे काही मिळणार, जे उत्पन्न मिळणार ते वर्षभर ते पुरवतात. सो विधिवत पूजा करून शेतीची लागवड करणं हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. अशीच आपली ही आवणी सुरू झालेली आहे. आज आहे पहिला दिवस. आणि ह्या सगळ्यात एक महत्त्वाचं म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये मी घरी सांगितलेलं आहे की मला एक पाच ते सात दिवस प्रॉपर शेतात येऊन काम करायचं आहे. मला हे किती येतं किंवा नाही येत हा दुसरा भाग आहे, पण मला एक विश्वास आहे की थोडंफार का होईना पण मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये बराच टाईम गेला, पण फायनली थोडेफार सगळे कन्व्हिन्स झालेत आणि मी एक पाच ते सात दिवस रोज शेतात येऊन आणि जे काय काम असेल छोटं मोठं ते करत राहायचं आहे.
सो हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे आणि मज्जा पण येणार आहे. आज आपल्याकडे आठ जण कामाला आलेली आहेत, आठ जण कामाला आलेत आणि सोबत मम्मी पप्पा आहेतच, बाळूदादा आहेत, मी आणि पप्पा पण आलोय आणि माई पण थोड्या वेळात येईलच. खूप वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे जिथून आपण खणतो तो भाग असेल किंवा या मूठ आपण बनवतो, ह्या सगळ्याला खूप वेगवेगळे असे इथले लोकल शब्द आहेत आणि ते जाणून घ्यायला तुम्हाला पण खूप मज्जा येईल. सो अधूनमधून ते पण मी तुम्हाला सांगत राहील. पण आता दोन वाजलेले आहेत, आपली सुट्टी संपलेली आहे आणि आता आपण चाललोय शेतात, जिथे आपल्याला आवणी करायची म्हणजेच आवायचं आहे. चला जाऊया. मम्मीने हा पूर्ण बांधावर वाल पण पेरलाय, अधूनमधून तुरी पण आहेत आणि इथे ट्रॅक्टर पण आपल्या एका शेतात लावलंय. आता ह्या शेतातून आपण तिकडे जाणार आहोत, त्या शेतात आपण आवणार आहोत. पाऊस तेवढासा पडला नाहीये, त्याच्यामुळे थोडा गोंधळ होतोय, तरी पण मोटरच्या पाण्यावर थोडाफार चिखल तर केलेला आहे, बट तरीही पावसाची खूप गरज आहे.
कोपरा कोपरा आहे.
पप्पांनी सगळीकडे मूठ जागे जागेवर अंतरावर टाकून ठेवल्यात, म्हणजे कोणालाही त्रास नको कुठून आणायचा. फटाफट असा आवाज जायचा तिथपर्यंत बरोबर आपली मूठ संपते, मग दुसरी उचलायची. चला आता मी पण जाते, नाही तर मम्मी बोलेल व्हिडिओज काढत बसले. <laughs> हे पाच ते सात दिवस मी शेतात काम केलं आणि त्यावेळेस मी शॉर्ट बनवायचं ट्राय केलं की आपण रील बनवूया, शॉर्ट बनवूया, जे की एका मिनिटाचे असतात आणि थोडे इझी पडतं ते व्हिडिओ बनवायला. पहिले दोन व्हिडिओ मी नॉर्मल आपल्या शुद्ध मराठीत बनवले आणि त्यानंतर थर्ड व्हिडिओला अचानक असं मनात आलं आणि बनवता बनवता तो पूर्ण व्हिडिओ आपल्या गावठी भाषेत झाला आणि तुम्ही सर्वांनी जो प्रतिसाद दिलाय त्या व्हिडिओला, अरे बापरे. त्यानंतर मी ऑलमोस्ट सात दिवसांचे नंतरचे पाच व्हिडिओ पूर्णच आपल्या गावठी भाषेत बनवले आणि तुम्ही सर्वांनी इतके एन्जॉय केले, सगळ्यांचे इतके सुंदर मला कॉमेंट्स आले आणि खूप छान वाटलं की तुम्ही सर्वांनी इतकं अप्रिशिएट केलं. सो त्या सगळ्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. हॅलो, आणि आपलं एक शेत आवून झालेलं आहे आणि आता ब्रेक झालेला आहे, मधला ब्रेक. <laughs> सगळे थोडा वेळ बसल्यात, आम्ही पण इथेच जातोय पटकन पाणी वगैरे पिऊन येतो. मध्ये मध्ये पावसामुळे वाट लागायची. आपण आवनीची एवढी हौस हौस केली आणि आम्ही प्लास्टिकच नाही आणला. हे सगळ्या तिकडे बसल्यात. <laughs> मजा आली, बट दुखतात पाय तरी. <laughs> तरी मी ते मध्ये किती वेळ ब्रेक वगैरे घेतला, मध्ये जाम पाऊस लागलेला, मग मी छत्री घेऊन होती. सो मम्मी सोबत सोबत माझं चाललेलं मस्त.
सगळ्यांचं झालेलं आहे, सहा वाजले ऑलमोस्ट. हे पूर्ण शेत आवलं, हे पूर्ण आणि हे अर्ध झालेलं आहे. सो येस, आजचं काम आपलं झालेलं आहे. आता आम्ही चाललो घरी. उद्या एकदम तयारी करून या हा. <laughs> सगळ्या सांगतात तू व्हिडिओ करते तर आम्हाला आधीच सांगायचं ना, आम्ही मस्त तयारी करून आलोच. म्हणजे उद्या या, सात दिवस आहेत आपण आता. चलो, पण आजचा दिवस छान होता. शुभम अजून आला नसेल, नाही तर इकडे आला असता. आता जाऊन आंघोळ वगैरे करू आणि मग आपण भेटू. हॅलो, आणि आज आहे डे टू आपल्या आवनीचा. सकाळी तर मी नाही आली कारण की माई पण नव्हती आणि नव्याला सोडायचं होतं. नव्या इथे थांबली, त्याच्यामुळे मग मम्मीला शेतावर येता आलं, म्हणून सकाळी जमलं नाही. सकाळी मी सगळं काही आवरलं आणि मग आता दुपारी आलेली आहे. पप्पा तर सकाळी पण आलेले. सकाळी ॲक्च्युली इथे खणतात आणि त्याच्यानंतर दुपारून मग आपण आवायला घेतो. इकडचं एक पूर्ण शेत झालं आणि इथलं पण झालं. आता मी जिथे उभी आहे ते आता आपण करणार, पण त्याआधी एक शॉर्ट ब्रेक <laughs> ब्रेक होतोय आता. पण मज्जा येते. आज तर फुल पाऊस आहे, म्हणजे धूम. शेत तर तुम्ही बघू शकता सगळे भरल्यात पूर्ण पाण्याने. काय जाम झाडं मोठ आहेत. <laughs> दोन दोन काड्या जावायचं, त्याच्यामुळे बरंच पुरतं. त्याच तेच सगळं सांगत होते ते का कधी कधी तर मूठ एवढे मोठे असतात की रडायला येतात, संपतो कधी. <laughs> त्या सांगत होत्या. ती नसेल की विरलं म्हणजे काय तर हे. पण आता तरी यांनी प्लास्टिक लावलंय, आधी तर पानं असायची ना.
पहिले पाना
या बरं
हा या चांगला कोण्यात तरी एक घेतला का झाला असता.
बाबा आलं, किती पण पाऊस येऊ दे सगळी भिजतील, मी नाही भिजणार.
ते पानांना फार त्रास लावाय. पहिले म्हणजे काय हीच सबन.
त्याची पाना
आम्ही शिवाय घेत काय पाडला किती आपले रे एक दोन दोन दिवस जात शिवाय.
काडी काडी लावला का तर हो भिजण्यासारखा मुंगा दिसत नाही बरं.
हा
या मागाच्या गोटाला.
ती बाई तर गेली तिकडे. त्याच्या बाई नवा माणूस आहे हो. नवा माणूस आहे तो सासूबाई आहे, त्या माणूस काढीन पानं.
घेते मी.
हम्म? कुठून जायचं
काय लागली?
मम्मी? जायचं कुठून? ह्या ह्या मोठ्या आहेत ना तुमच्यापेक्षा?
ही मोठी
हे काकीन तर आम्हाला बालगलाय होय, हिने बालगलाय, ते काकीने
ह्या मोठ्या आहेत.
या या बांधला बारकाच होता पहिलीला, आला का पाठ गवसी.
वाढवला आम्हाला.
आई मला देना जुडूक आमा, आई जुडूक देना. अगं पाठ मंगार छिंबी पहिलीला होता तसा ना त्या आता काय नाही पाठ गवसायला लावला. मग सांग लागला ग ये पोराला का वेळ लागलाय का काय?
हे ते वशीबाईंना वशीबाईंना हे सगळं आपलं हे जे बांधलंय ना
हा
त्यांनी सगळ्यांना आम्हाला उभं केलंय ते.
हा.
नाका कोण सांगे.
हे आप यांच्याचकडे आम्ही सगळे. काका गेला सगळं.
आता आम्ही एकटीच रेल आहे.
चलो आम्ही जाऊ. चला. पुरे आला, पुरे आला, पुरे आला. पप्पा बोलतात की ह्याला, ह्या पावसाला बहिऱ्या पाऊस म्हणतात.
बैरा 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 पाऊस
बहिरा ना, म्हणजे एकदा चालू झाला की थांबतच ना असं, म्हणून बहिरा, कोणाचं ऐकतच नाही तो.
कोणाचं तो ऐकतच नाही.
आता चालूच आहे कंटिन्युअस. मी पप्पांना तेच विचारत होती का मिळतील का मासे, नाही तर आपण त्याच शेतात गेलो असतो, आपल्या खालच्या शेतात, जिथे आपल्याला परवाला जायचंय आवायला.
इथे मस्त गेले असतो ना तर मासे चढ चढणीचे मासे.
हा, पण पप्पा बोलतात की नसतील म्हणजे.
पण आता पूर जास्त आला ना, जास्त पूर आला त्याच्यामुळे आता मासे आपल्याला तिथे पकडू शकत नाही आपण मासे.
हा, जाम पूर आलाय. येस, असं सगळं झालंय.
असं आहे.
हा बघ पाऊस किती आलाय, आता बाहेर नाही निघायचं, चला.
हे जर आले ना मासे चढायला लागले ना तर असे पण चढतात ना ह्याला पण.
हा
हा ह्याला पण असे मोठे मोठे चढतात.
बापरे,
ते कसं.
टाटा.
त्या अशा वालतील आपले चालवायचं असा तिकडून या. तू थोडा लांब ना जा, मी इथे
हा?
इकडे मम्मीच्या जवळ जा. मग मध्ये ना जास्त लागतंय.
हम्म, हम्म, हम्म.
लक्ष्मी तिकडे एकदम नको जाऊ, ओक रुंद आहे. हाताशी हात नाही सांगितलं, एकदम तिकडे नको जाऊ, ओक रुंद आहे आता. संख्या
बरोबर आहे
इकडे या. पण त्या ओक रुंद आहे ना मध्ये, ओक रुंदा पडेल तसा. मग आता फिरवणार आहे तिकडं, तिकडे आता वालणार आहे.
तुम्हाला घे, तुला घेतलास? तुला ग
शॉर्ट ब्रेकचा नाश्ता आहे आमचा. सोने बस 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 मम्मी.
हातात दर बसे बाय.
हे बघ,
हा एवढा दगड आहे ते सोन थांब.
तेव्हा तुला चावलं नाही तर म्हणा ते.
हा, घे.
<laughs>
मस्त आहेत कडक कडक. हा धर. खा ना की आणि खा खायाचं टाकू ना की खात नाही. धर क्या ग खाय नाही या कोण चावत नाही, चावत नाही जामच्या खायली.
चावत
धर पोरीन धर आपले कुडू कुडू खा.
कुडू कुडू खा.
आम्हाला चावते नाही. आम्ही म्हणजे तिघी दुसऱ्या नाही मानी भाऊ ना आम्ही दोघं आणि ओक जाम रुंदा घ्यायचो आपण.
हं. हम्म.
ओक किती रुंदा घ्यायचं जाम का मग काय गमती करायचं का मग ते बापरे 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 काही माने भाऊ सांगायचं, हा आलो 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 हो मी आलो आलो थांब थांब आलो.
<laughs>
का आम्ही शेतावर जायचो ना का ती म्हणजे पाड्या ती कधीच यायची जरा पुढे यायची यांचे नाही मागं यायची बोलते.
हा हा हा.
का एक दुसरी ते नीलमची आई आहे ना, ते तिचं नाव कमली का कमलीबाई, कमलीबाई कुत्र्याचं पाय गेलं का पाय ग <laughs> वाटेल, कारण रस्त्याला त्याचं बारकच पाय ना, कशी रस्त्याला चालायची का ते कधीच दिसायचं पाय.
हा हा. चलो.
Get up.
हा आण आण. हा ते पण. वा. हा दोन आण. वा इथे शिकली बघ नऊ, तू अडकून राहिले. ते बघ आली पण ती. हा, इथे ठेव.
इथे हे घेऊन जा का?
हा टाक. Very good. Wow.
दे तुझे नेते.
हा जा.
लोलायला लागलं.
लोलायला तिला लोलायलाच आणलंय आज.
ए, मला पकडू नका, घे पकड.
ते पण ते आईच्या मागे ते पण.
तर बाकी पण बोलतील ना, तुम्ही चालू केला का?
ये डोंगराला ये डोंगराला आलाय धुका, ये डोंगराला ये डोंगराला आलाय धुका, ते धुक्याचा ते धुक्याचा पड पाणी, ते धुक्याचा ते धुक्याचा पड पाणी, ते पाण्याचा ते पाण्याचा आलाय पुरू, ते
आलाय तुका ते डोक्याचा पडलाय पाणी ग लुक्याचा, ते डोक्याचा पडलाय पाणी, याचा ते पाण्याचा आलाय पुर ग,
योग्य
पाण्याचा ते पाण्याचा आलाय पुरू.
ते पाण्याचा आलाय पुर.
ते ए बोला ना जरा हेलदेस.
बाकीच्या काय एकदम चिडे चुप.
हा.
ते पुरात ते पुरात आलाय काडी, ते पुरात ते पुरात आलाय काडी, ते पुरात ते पुरात आलाय काडी, पुरात ते पुरात आलाय काडी, ते काडेची
ते पुरात ग पुरात ते पुरात आलय काडी, पुरात आलय काडी, ते पुरात ते पुरात आलय काडी, काडेची बांधले माडी, ते काडेची ते काडेची बांधले माडी.
बनले माडी, ते काडेची ते काडेची बनले माडी.
चालू झाला.
हा.
किरमिरी काटा रे बोवरा ना किरमिरी काटा रे बोवरा.
ओय तिरवे गो गोवार.
ए नवऱ्या ओटेली रे ओटेली ना नवऱ्या ओटेली रे ओटेली.
नवऱ्या उठेली र ओटेली, नवऱ्या उठेली र ओटेली.
अरे बाकीची पण बोला.
हे बोला ना.
नवऱ्या ती सागावे गावाची ना सागावे गावाची
सागावे गावाची नि सागावे गावाचे,
सागावे गावाची रे सागावे गावाची
सागावे गावाची न सागावे गावाचे.
गावची गाव झाली नवरी. त्याला सांगाय ए गावची गाव देव झाली नवरी. त्याचे कसे ले हवांदाया रे, त्याचे कसे ले हवांदाया रे, गेले आले. ए गावचा गाव देऊन आला नवरा. त्याचे कपाकडे हवांदाया रे, त्याचे कपाकडे हवांदाया रे. अरे बोलाय बाई तो हाते ना. ते गावाचा वाघोबा झाला नवरा. त्याचे कपाकडे हवांदाया रे, त्याचे कपाकडे हवांदाया रे. गेले कसे आले. त्याला हेल्थ यावं तो हाते मजा येते.
जमनी ना.
ते घरवाले दादानी ना ते घरवाले दादानी रे. नदी सपारी मुहल केली नदी सपारी मुहल केली रे. ले आले.
आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ बघायला खूप आवडला असेल. आवडला तर नक्की तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. खूप सारे शब्द माझ्यासाठी पण नवीन होते आणि मी पण पहिल्यांदाच असं आवनीला वगैरे गेलेली आहे प्रॉपरली. सो त्याच्यामुळे माझ्याकडून जर काही शब्द चुकले असतील तर त्यासाठी मी माफी मागते आणि तुम्हाला जर एक्झॅक्ट वर्ड्स माहिती असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपला एक व्हिडिओ अजून ह्यानंतर येणार आहे, तो तर धम्माल असणार आहे, म्हणजे तुम्हाला एव्हाना कालच असेल पुढे, बट त्यामध्ये खूप जास्त मज्जा असणार आहे. तो शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी मी व्लॉग केला, पर्पजली केला की सगळेजण खूप एन्जॉय करतील. शेवटचा दिवस आहे, आपली आवनी पण मस्त झाले आणि खूप धम्माल आहे त्या व्लॉगमध्ये. सो तो व्लॉग बघायला तर बिलकुलच विसरायचं नाही आहे. ह्या व्लॉगला नक्की लाईक करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमची आवनी झाली की नाही. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye.
पोराला नोकरी लागली लागली जंगलाची नोकरी लागली जंगलाची नोकरी.
मेल्याची लाल गुलाबाची टोपी हे विषय करा ना
याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी यानी मेल्यानी मोनरच्या पोरी बुलावल्या यानी मेल्यानी.
बोलावल्या.
रामना सीता बैसकट्या केलं ती बैसकट्या केलं ती. ए, या ना.
उठा.